नाशिकमधून ही बातमी येते. आडगावजवळ सिटी बस आणि कंटेनरचा अपघात झालाय, ज्यामध्ये सहा जण जखमी झालेत तर दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. सागर वैद्य आपल्याबरोबर आहे. सागर, काय अधिक माहिती?
प्राजक्ता, साधारणतः संध्याकाळी साडेसहा वाजेच्या दरम्यानची ही घटना आहे. Nashik ओझर ही जी सिटी बस आहे ही ओझरकडून नाशिककडे येत होती आणि एक कंटेनर नाशिककडून ओझरकडे जात होता. या दरम्यान एका दुचाकी स्वाराला या कंटेनरची धडक लागली असं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे आणि त्या दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये कंटेनरच्या चालकाचा ताबा सुटला आणि ही बस ही कंटेनर जो आहे हा हा थेट बसवर जाऊन धडकला आणि याच्यामध्ये सहा जण जखमी झाले, ज्यातल्या दोघांची प्रकृती जी आहे ती गंभीर आहे. यातल्या एका जणाला सिव्हिल रुग्णालयाला तर रुग्णालयात तर एकाला खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. विशेष म्हणजे या अपघातामुळे मुंबई आग्रा महामार्ग जो आहे त्याच्यावरची वाहतूक काही काळ रोखली गेली होती, वळवली गेलेली होती, परंतु आता जी आहे ती वाहतूक सुरळीत झालेली आहे आणि या जखमींना जे आहे ते रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.